जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई, त्याचप्रमाणे सन्माननीय पंचायत समितीचे विद्यमान सदस्य दिलीप शेठ गांजाळे साहेब, त्याचप्रमाणे विघ्नहर सहकारी कारखान्याचे संचालक सन्माननीय संतोष नाना खैरे हे या आपटाळे गावामध्ये उपस्थित झालेले आहे. त्यांचा या ठिकाणी गावभेट दौऱ्याचं आयोजन आहे. शिवाजीराव दादांनी केलेली कामं आणि शिवाजीराव दादांचा जो या ठिकाणी प्रचार आहे, कुणी येऊन या ठिकाणी भुलतापा मारत आहेत की दादांनी काय केलं, पण दादांनी या मतदारसंघामध्ये नुसत्या निरगुडे गावामध्ये 35 कोटीची कामं दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. म्हणून मी सर्व लोकांना विनंती करतो की सर्वांनी येत्या 29 एप्रिलला धनुष्यबाणाच्या चित्रासमोरील बटन दाबून दादांना भरघोस मतांनी विजयी करायचे.
उज्ज्वला योजनेमध्ये किती जणांनी अर्ज भरले होते याच्यापैकी?
म्हणजे जुन्नर मध्ये ना?
हा, उज्ज्वला योजना.
बाकीचे जुन्नरला भरले होते.
पैसे कोणी दिले?
पैसे दिले तुम्ही?
किती दिले?
50 रुपये.
तुम्ही?
इथं भरलं होता.
किती पैसे भरले?
100 रुपये.
100 रुपये. तुम्ही?
मला भेटलाय गॅस भेटलाय.
100 रुपये भरलं, आपल्याला 50 रुपये भरलं, परत याला शिलवला 100 रुपये भरले,
पण मिळाला नाही.
नाही नाही भेटलंच नाही.
पैसे घेऊन गॅस दिले.
आम्हाला गॅस सिलेंडर भेटले त्यावेळेस आमच्याकडून 1200 रुपये घेतले. गणेश सांगडे.
कशासाठी घेतले होते ते पैसे?
ते काय सांगता येत नाही, त्यांनी घेतले बाबा तुमचे गॅस आल्यावरती तुमच्याकडून हा सबसिडी वगैरे भेटेल.
याच्या अगोदर किती पैसे भरले होते त्याच्याकडं?
100 रुपये.
आणि त्यानंतर 1200 रुपये गॅस मिळाला का तुम्हाला?
1200 रुपये. भेटला.
सबसिडी मिळाली का तुमच्या?
हा, पडते 400 रुपये.
पडते. 400 रुपये. तुम्ही घेता का दर महिन्याला गॅस?
हा घेतो.
नाही भेटला. इथं देवाच्या दारामध्ये 100 रुपये भरलं, त्याच्यानंतर आपल्याला 50 रुपये भरलं, त्याच्यानंतर परत शिलवरला 50 रुपये भरलं, त्याच्यानंतर परत मग आलं गेलं तर मग त्यांनी भरलं का नाही ते नाही सांगता येणार.
तीन वेळा पैसे भरून गॅस पण भेटला.
हा.
कुणाकडे भरले होते पैसे 100 रुपये?
100 रुपये.
गणेश सांगडे.
हा, गणेश सांगडे.
ज्यांना भरलंच ना त्याच माणसाला
नाव माहित नाही ना.
तुम्ही कोणाकडे भरले?
ते आपल्याला.
कोणाकडे?
ते वरती टपरी नाही का?
त्याचं नाव नाही मला माहिती.
तुमच्याकडे आहे का गॅस?
50 रुपये भरले.
तुम्ही कसा घेतला?
नाही नाही.
काय म्हटले ते पैसे भरले?
गेले ना, 4-5 वेळा गेले, ते म्हणतात नाही येईल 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 म्हणता म्हणता 2 वर्ष गेले.
विचार नाही गॅस.
अजून एकदा पण तुम्हाला गॅस मिळाला नाही?
नाही.
आम्हाला पण नाही भेटला गॅस बरं का. 100 रुपये इथं 100 रुपये भरले तर आम्ही परत मग फॉर्म देऊन आपल्याला पण 100 रुपये दिले.
काय संघच भरलं होतं तरी नाही.
गणेश सांगडे
हा, काय माहिती आता.
आमच्याकडे बी 800 रुपये घेतला, आम्हाला भेटला हे आपठाळ्याचं.
गणेश सांगड्याकडे मी या दोन बायांचे भरले होते पैसे आणि त्यांचे फॉर्म पण भरून दिले ते, पण त्यांना अजून गॅस नाही भेटला.
मागच्या वर्षी मी आली होती, तुम्हाला पाणी पाहिजे म्हणून मला जेव्हा राघूने सांगितलं दुर्गाच्या वाडीच्या तिथे, आम्ही त्यावेळेला 2 बोर तुम्हाला दिले. एक तिथे दुर्गावाडीत दिला, कधी पाणी नव्हतं. आता त्या दुर्गावाडीत पाणी आहे ना देवीच्या तिथं, हापसीला पाणी आहे की नाही? आहे ना? हा? पाणी तिथे लागलं ते आतापर्यंत कधीच नव्हतं.
बरं का, मी काय म्हणतो, नादुरुस्त झाले काय तरी तिचा तुटलाय.
अच्छा, तुम्ही सिपाही आहेत का? एक मिनिट, पाणी आहे ना?
पाणी आहे, पण तिथं स्प्रिंग तुटले.
पाणी आहे का नाही आपल्याला माहिती
नाही.
तरी म्हणू नका, नाही तर आम्ही तिथं गेलो, तिथं पाणी आहे, स्प्रिंग तुटली आमची दुरुस्तीला आली.
असं सांगितलं म्हणजे मॅडम कोणीतरी पाठवतील ना.
राघूच्या घरापुढं
आपण एक मॅडमला विनंती करतो, आपल्याकडे सुद्धा बोर मारवा तो.
भाऊ, तू शिपाई आहे ना? आताची मागणी दिली आहे ना? तुम्हाला बोर इथे गावात पाहिजे, पाणी लागेल का?
पाणी आहेच.
आहे ना? आपण उद्या मी पाठवते, पाणी आहे निश्चित तुम्हाला बोर द्यायला लावते, कारण पाणी टंचाई आहे, पाण्याला काय आचारसंहिता नाही. तुम्ही पाण्यासाठी एवढा जीव काढताय ना. काय तुमच्या वाडीचं नाव?
हातवीस गावठाण.
हातवीस गावठाण म्हणजे शेवटचं टोक ना, बरोबर आहे ना? मग उद्या तुमच्याकडे अधिकारी, तिथला आमचा कर्मचारी, इथला जो आमचा हातपंपवाला आहे तो येईल, त्याला जागा दाखवा. काय बाई, तुम्ही दुकानावर असताना त्याला सांगाल की त्या ताईकडे जा, तुम्ही यांना शिपायाला बोलवायचं आणि तिथे कोणाला 4 लोकांना घेऊन जागा दाखवा की बाबा इथे इथे आम्ही जागा पाणी लागू शकतं ते तपासून घेतील.
नाही, ते आम्हाला पण आता सध्या पाणी प्यायला नाही ना, तर आमचं म्हणणं काय, दुर्गा देवीपाशी पाणी भरपूर आहे आम्हाला, फक्त त्या पाण्याची व्यवस्था आम्हाला इथं विहिरीमध्ये झालं पाहिजे. आमच्या ग्रामपंचायत मधून ते आम्हाला उपलब्ध करून द्यावा इथं.
आता केलंय ना म्हणतात पाणी विहिरीमध्ये आणलंय.
नाही, एक वर करा ना कोणाची तरी.
ग्रामपंचायत खर्चच करत नाही.
बोरीला पाणी
ग्रामपंचायत खर्चच करत नाही, म्हणजे पाणी आहे भरपूर पण ग्रामपंचायत खर्च करत नाही. पाणी आम्हाला वर्गवणी काढायला लागते.
ग्रामपंचायत
दुर्गावाडीपर्यंत गाडली ना पाईपलाईन, पाईपलाईन कुठपर्यंत गाडली? कुठपर्यंत?
गावात आले, गावात पण आले आणि दुर्गावाडीला
इथं गावात आहे, विहीर आहे.
मग गावात आली म्हणलं पाणी काय येत नाही, तुम्ही असं कसं सांगता?
पाणी येत नाही बाई, डिझेलला खर्च ग्रामपंचायत देत नाही ना.
मग ते सांगू ना, ग्रामसेवकच इथं कारभार.
ओके, ठीक आहे. ग्रामसेवकाला उद्या सूचना दिल्या जातील का बाबा तुम्ही जर तिकडून पाणी आणले, पाईपलाईन आणली तर त्याच्यावर 14वी आयोगातून पाण्यासाठी आज पाणी टंचाई आहे, त्याच्यावर खर्च झाला पाहिजे. त्याला काय अडचण असेल ती सुद्धा आम्ही सोडवू. परंतु महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मागच्या वर्षी आलो, तुम्हाला 2 बोर देऊन गेलो. आता पण तुम्हाला सांगतोय आम्ही आलोय. आम्हाला निवडणूक महत्वाची नाहीये. निवडणूक जरी चालू असली तरी सुद्धा तुमचा प्रश्न आजच आलोय असं आहे का? गेला मी येते ना प्रत्येक वेळा तुमच्याकडे, केलं ना सहकार्य तुम्हाला. तुमचं जळीत झालं तरी सुद्धा मीच आली, आली की नाही आली? मिळवून दिली का नाही त्या माणसाला 50,000 रुपये? 2 जणांवर त्याची गेली, त्याला 50,000 मिळवून दिले की नाही? आणि मग तुम्ही विचार करा का एवढं शेवटचं टोक आहे, रात्रीचे 9 वाजलेत, तुमच्याकडे लवकर येऊन कोणी भेटत नाही, बरोबर आहे? मग आज आलोय ना, मग सिपाही भाऊसाहेब तुझी जबाबदारी. उद्या मी ग्रामसेवकाला पण सांगणार आणि त्या पाण्यावाल्याला पण सांगणार, तुम्ही या ठिकाणी त्यांना काम करायला लावणार, पण तुम्ही सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे. तुम्हाला तुमचे प्रश्न सुटतील. आलं का लक्षात? असं समजू नका की दुसऱ्या पक्षासारखं आम्ही शिवसेनेवाले आहोत. आम्हाला बाळासाहेबांनी एकच शिकवलंय, पहिली लोकांची अडचण दूर करा, त्यांना जी गरज आहे ती पुरी करा. आलं का लक्षात? आणि हे शिवसेनाच करू शकते, हेही तुम्हाला चांगलं माहिती आहे. प्रत्येक वेळा मी येते की नाही तुमच्याकडे?
बरोबर.
जळीत हो ताई आहेच, गेल्या वर्षी पाण्याचा प्रश्न ताई आहेच, आता पण तुमच्याकडे आम्ही आलेलोच आहोत. आमचं म्हणणं एवढं आहे की बाबा तुम्ही जे पण असेल प्रश्न जोपर्यंत आमच्या कानापर्यंत येणार नाही, आमच्यापर्यंत तुमचा कागद येणार नाही, ग्रामसभेला तुम्ही बसणार नाही, तोपर्यंत कुठलंही काम होत नाही. तर हे उद्या तुम्हाला ग्रामसेवकाला आता तुमच्यासमोर फोन केलाय, उद्या ग्रामसेवक इथे येतील. तुमचे जेवढे पण प्रस्ताव दिलेले आहेत, नसतील दिले तर नव्याने तयार करा. जर तुम्हाला वन विभागाचं चालत असेल तर ते तयार करा, पण निर्णय घ्या आणि निर्णय घेऊन उद्या त्या तयारी करा. ठीक आहे? आज तुमच्याकडे आलो, भेटलो. कधी तुम्ही लोक भेटत नाहीत, या कोपऱ्याला आलो की कधीतरी 10-5 माणसं भेटतात, परंतु तरी आम्ही असं सोडत नाही की बाबा जायचं नाही, का आता आपले लोक आहेत, आपले जीवाभावाचे आहेत, तुम्ही आम्हाला मानता, आम्ही तुम्हाला मानतो.
दुरुस्तीसाठी एक
कारण ते दुर्गादेवीपाशी पाणी आहे, ते म्हणजे तर येणारे जाणारे प्रवाशांचं, पर्यटकांचं वगैरे तिथं सोयी सुविधा झाली. फक्त आता आमच्या गाव तुमच्यामुळे झाली ना.
कोणामुळे झाली?
परंतु फक्त आमचा एक प्रश्न आहे असं एवढा की आमच्या इथं पाईपलाईन केलेली आहे दुर्गादेवीपासून तर हातवीच्या इथं ह्या वस्तीपर्यंत.
तर आम्ही प्यासामधून एक इंजिन घेतले प्यासामधून.
हा
तर प्यासामधून इंजिन घेतले तर भाऊसाहेब काय म्हणतात, आता इंजिन घेतले आपण, पण पुढचा खर्च कोण करणार ना? आम्ही मग गाव पातळीवर असं करू सुटले आता 50-50, 100-100 रुपये वर्गणी काढतो आणि ते पाणी आणतो. मग आता कितपत लोक किती दिवस पाणी देणार, आपला पैसे देणार ना?
ठीक आहे, तुमचा महसूल फार कमी असणार, त्यांना पुरत नसणार तेवढा, त्यांचा वसूल कमी येईल.
डिझेल लागेल ना फक्त रोजचं तास 2 तास.
छोटं गाव आहे, पैसाचे पैसे येतात, त्याचं नेमकं व्यवस्थित नियोजन आहे की नाही.
असं नाही का त्यांना
आम्ही उद्या त्यांच्याकडनं ग्रामसेवकासमोर आता बोलणं झालंय ना, उद्या बीडीओला सांगतो, ग्रामसेवकांना सांगतो, तुमच्यापर्यंत लोक येतील, फक्त तुम्ही लोकांनी त्यांच्याशी व्यवस्थित बोलून ते सांगतील त्या पद्धतीने काम करून घ्या काय. आणि आज आम्ही तुमच्याकडे भेटायला आलो कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता निवडणुका आल्या आहेत, पण गेल्या वर्षी आली तेव्हा निवडणुका नव्हत्या, जळीत झालं तेव्हा आली तेव्हा निवडणुका नव्हत्या, पण त्या तुमच्या सुखदुःखामध्ये आम्ही नेहमी सहभागी असतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा या वेळेला तुम्हाला शिवाजीदादा आढळराव पाटील हे माहिती आहेत का? माहिती आहेत ना? खासदार तुम्ही ओळखता ना? ओळखतायत ना? असे खासदार कधी बघितले का?
आमचं मंदिराचा एक प्रश्न तेवढं मार्गी लावायचं.
तुम्ही सांगा, दादांना कधी पाहिलंय का? दादांसारखा खासदार कधी पाहिला का?
पाहिलं आम्ही गेलेलो आहे तिकडे.
गेलो होतो
गेला होता तुम्ही दादांकडे? आता दादा उभे आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. 29 तारखेला निवडणूक आहे. तुम्ही लोकांनी 29 तारखेला मतदानाचा अधिकार आपला बजवा, योग्य व्यक्तीची निवड करा. दादाला मतदान का करा? आम्ही सगळे येतो की नाही, गांजळे आहेत, ताई आहेत, आम्ही सगळे आता सगळं आपल्याकडे आलोय, सुधाकरजी आहेत, हांडे आहेत, आम्ही सगळे सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतो की बाबा तुम्हाला कुठचा प्रसंग आला तर धावून येतो. मग आमच्यासारख्यांबरोबर राहायला तुम्हाला आवडेल ना? नक्की. मग एकदा जोरदार टाळ्या वाजवा की बाबा तुम्ही येणाऱ्या 29 तारखेला सगळ्यांना सांगून मतदान धनुष्यबाणाला करा. जोरदार टाळ्या वाजवा बरं.
की या शिवसेना भाजप युतीचे उमेदवार खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या तर चौथ्यांदा आपल्याकडून उभे राहत आहेत. खासदारही यांना कदाचित मला वाटतं 1-2 दौरे खासदारांच्या इकडे झालेले आहेत, परंतु याच्या अगोदरचे खासदार कधी तुम्ही पाहिले होते का पुण्याला राहून खासदार कधी? आणि म्हणून आपण लोकसभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा 29 तारखेला खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना, ठीक आहे खासदार इथपर्यंत पोहोचू शकतील नसतील, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्याकडे येतोय. एक 6-7 महिन्यापूर्वी आम्ही तुमच्याकडे आलो होतो. या इथं मोठी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सगळ्यांनी पाऊस त्या दिवशी पाऊस झाला, पहिलाच पाऊस झाला होता त्या दिवशी तिथं आपला, आणि त्यावेळेस आपण समस्या मांडल्या होत्या.
पाऊस चालू होता की नाही?
प्रॉब्लेम एक होतो, तुमच्या ज्या अडचणी आहेत प्रत्येक वेळेस आम्हाला माहिती जर झाल्या तर तुमच्या अडचणी सुटल्या जाणार ना. आम्ही त्यावेळेस 3-4 जणांना नंबर दिले होते, कार्ड दिली होती की कुठल्या प्रसंग आला किंवा काही अडचण आली तर आमच्यापाशी फक्त फोन करून सांगा काय अशी अशी समस्या आमची सुटली पाहिजे. मला सांगा कोणी फोन केलाय का हो?
आता ही चूक कोणची?
हे असंच फक्त ते आले का
आज तुम्ही आलात, आमच्या बडबड करताय, आम्हाला तुम्ही सांगताय.
आता मॅडमला किती जणांकडे फोन दिले ना, सरपंच बाईक फोन दिला, म्हणलं बुवा फोन तुम्ही करा मला.
ऐका ना, ऐका ना दादा, मी तेच सांगतोय, तुम्ही बोलतात त्याचे आम्हाला राग नाही, तुम्ही बोललं पाहिजे.
बरोबर आहे ना? खरं ना?
पण जे येतच नाहीत आणि जे कधी इकडे पाहतही नाही, आणि मग त्यांना तुम्ही मतदान करणार आहे का?
नाही नाही करणार नाही ना, करणारच नाही.
हा, अरे मग आम्ही येतोय, तुमचं बोललं का ठीक आहे ना, आमच्या काही चुका, तुम्ही 10 कामं सांगितली त्याच्यातली 4 केली, 4 सुटली नसतील करून आम्ही, पण त्यांनी सातत्यानेच तुम्ही संपर्कात राहिलं पाहिजे.
पण
आता तो बोर खराब, हापसा खराब झाला, किती दिवस झालं?
सांगितलं तर पाहिजे, कुणी सांगितलं पाहिजे ना.
तुम्ही सांगितलं पाहिजे ना, आमच्यापर्यंत कळलं तर पाहिजे ना.
हो, पंचायत समिती मला फोन केला असता तुमच्याकडे गाडी आली असती.
आणि म्हणून 29 तारखेला शिवसेना भाजप युतीचे उमेदवार चौथ्यांदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना उद्धव साहेबांनी पुन्हा उमेदवारी दिली. आपण सर्व मंडळींनी त्यात मतदान करताना दादांना प्रचंड मताने या ठिकाणी मतदान करून पुन्हा चौथ्यांदा त्या ठिकाणी त्या लोकसभेमध्ये पाठवायला अशी अपेक्षा करत असताना खासदार शिवाजीदादा आढळरावांनाच काय निवडून द्यायचं? तर उद्या देश लोकसभेचं इलेक्शन हे काय ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती का जिल्हा परिषदेचं इलेक्शन नाही, हे देशाचं भवितव्य घडवणारं इलेक्शन आहे. देशाला विकासाची दिशा देणारं, हे देशाचं सक्षमपणे नेतृत्व कोण करणार आहे? आणि मग त्या माणसाला आपल्याला इथून त्यासाठी वर ज्या मोदींनी पाकिस्तानमध्ये जो हल्ला झाला होता आपल्यावर, इथल्या मागचे कधी पंतप्रधानांनी पाहिलं का किती हल्ले गेले, किती जवान आपले गेले, परंतु ह्या पंतप्रधानांनी त्या पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेकी मारले. आणि म्हणून आपण नुसतं लोकसभेला खासदार साहेबांना इथून निवडून द्यायचं नाही, तर ह्या देशाचं भवितव्य करण्यासाठी खासदारांना ते आपण निवडून दिलं तर वर लोकसभेमध्ये पंतप्रधानांच्या हात त्या ठिकाणी बळकट होणार आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय का आम्ही वारंवार आम्ही येणार तुमच्यासमोर. प्रश्न शेवटी विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, विकास कधीच संपत नसतो. आम्ही 10 वेळा जरी आलो तरी तुम्ही आमच्या पुढे 10 प्रश्न ठेवणारच आहेत. विकास ही कधीच संपत नसतो. आणि म्हणून येणाऱ्या नेत्यांकडे आपण भांडलं पाहिजे, पण ते कसं नियमाने तत्वाने भांडलं पाहिजे. उगाच कुणीतरी तुमच्या लोकांचा एक प्रॉब्लेम एक असो की शासकीय माणसं सोडून तुम्ही दुसऱ्या माणसाकडे कोणाला विश्वास ठेवू नका, त्यांच्याकडे पैसे देऊ नका. आणि तुमचा ग्रामसेवक जबाबदार आहे ना इथं, तो आठवड्यातून 2-3 वेळा येतो नाही इथं का नाही येत,
त्याच्या मार्फतच तुम्ही केलं पाहिजे.
त्याच्या मार्फत तुम्ही कारवाई केली पाहिजे.
तुमच्याकडे काहीच पैसे दिल्याचा पुरावा नाही.
आणि तुम्ही सांगितलं पाहिजे हो लोकांना, तुम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना चुकीच्या लोकांकडे किंवा चुकीच्या लोकांकडे असं पैसे देऊ नका. आणि काय होतं मग आमच्यासारखे आले का तुम्ही म्हणता आम्हाला ते मिळालंच नाही. पण जर कागदोपत्री तुम्ही पूर्तता करत असाल आणि कागदोपत्री सगळं पूर्तता शासकीय झाली तर कुठेही मला वाटतं अडचण येणार नाही. आणि जर आली तर त्या अधिकाऱ्याला धारेवर धरल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि म्हणून मी या सांगतो की ह्या पुढच्या काळात काही प्रश्न राहिले असतील, काही कामं झाली असतील, पण सातत्याने आता पाणी प्रश्न हा गंभीर नुसता तुमच्याच गावचा नाही, अख्ख्या अख्ख्या मला तर वाटतं महाराष्ट्राला पण सगळ्या, पण तुमच्याकडे सातत्यानं हा दुष्काळ उन्हाळ्याचे 2 महिने अतिशय असतं, कायमस्वरूपी प्रश्न आपल्याकडे सुटत नाही. पण कुठंतरी आता ह्या पुढच्या काळात त्याला सामोरं जावं लागणार आहे आणि कायमस्वरूपी आपल्याला ह्या पाणी तरी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा तुमची आहे. आणि तो प्रश्न सातत्याने या ठिकाणी सोडून निदान आम्हाला प्यायचं पाणी तरी हक्काचं मिळालं पाहिजे, ह्या तुमच्या भावना आहेत ना. हा, आणि त्यामुळे सोर्सेस पाहून या पुढच्या काळात
तुमचा जो प्रश्न आहे की जे पाईपलाईन आलेली आहे आणि डिझेलचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात उद्या आम्ही बोलून घेतो, बीडीओशी बोलतो, ग्रामसेवकाशी बोलतो. तुम्ही फोन करा, तुमच्या इथून फोन लागतोय, या अर्थी आता आम्ही बोलतोय म्हणजे फोन लागतोय, तुम्ही फोन करा आणि तुम्ही ते सांगितलं तर त्याचा काय मार्ग काढतोय ते देखील आम्ही तुम्हाला सांगतो.
अहो मागच्या वेळेस फोनच लागत होते ना, आपण कार्ड नंबर दिले होते,
तुम्ही संपर्कात राहिलं पाहिजे.
आणि ती बोरवेल रिपेअर करायसाठी सुद्धा माणूस पाठवून देतो.
उद्याच पाठवतो तो.
ठीक आहे, उद्याच या ठिकाणी दुरुस्तीला माणूस येईल, त्याच्याबरोबर जाऊन ती दुरुस्ती करून घ्या. काय ओके, येऊ? चला.